माझा उमेदवार निघणार होता तिथे, पण ती जागा सोडली मी. गंधाट आले माझ्याजवळ, जाऊ द्या म्हणले, आमच्या पोरासाठी जागा सोडा. एवढा मोठा माणूस आला, वयाचं 85-81 वर्ष वय आहे, विनंती केली, सोडली जागा. त्याला सोडीत नव्हतो मी. आणि ह्याला ते मिळालंय खायला, कुठेतरी खायला काही मिळालं पाहिजे. हुडकीतच राहत नाही. हे जे बांडगुळ आहेत सगळे ना, सगळे हुडकीत कुठं काय मिळतंय, कुठं यांच्या हाताला काय लागतंय, आणि यांच्या हाताला कोणी ना कोणी लागलं की उभं करतात ते, कोणी कुठूनही आणून उभं करतात. आता ते एक बांडगुळ आणखी कावलगावमध्ये हाताला लागलं, रेती चोर आणलं, उभं केलं. अहो पण त्या खासदारला वाटायला पाहिजे ना काहीतरी. मशालीचे उमेदवार मागं घेतले, का घेतले बाबा मागं? ते बांडगुळ गेले जवळ, तिथं काही झालं असेल बोलणं, ते तिघही गेले, बोलणं झालं, घेतले वाटतं त्या सोन आपला कोंडीबा सोनटक्के. अरे जिल्हा परिषद मेंबर होता ना पहिला, त्याला घेतली, माघार घ्यायला लावली. कशासाठी माघार घ्यायला लावली? आपण विचारले पाहिजे प्रश्न. पक्षाचा एबी फॉर्म दिलेला, मशालीवर उभा राहिलेला, सगळे फॉर्म विड्रॉ, सगळ्याचे फॉर्म विड्रॉ, फक्त 1 to 1 fight राहिली. पण माझी विनंती आपल्या सर्वांना, 1 to 1 fight जरी असली तरी हा माझा मतदार जो आहे, त्याला मतदान करणार आहे का? मतदान करणार आहे का आपण गुंडाला, रेती चोराला, माणसं उचलून नेणाराला, लोकाला मारहाण करणारा, 1000 रुपये देते 1000 रुपयाला 500 व्याज लावणारा, हे सगळे माणसं उचलून नेतो ना. कल्पना असेल तुम्हाला सगळ्यांना. पैसे दिले की पैसे नाही भेटले उचलून घेऊन जातो तो. पण जन्मकुंडली आहे माझ्याजवळ, पूर्ण जन्मकुंडली आहे. नीट करायला मला जास्त वेळ लागत नाही. म्हणजे काय काय धंदे आहे त्याचे, कुठले कुठले धंदे आहे? आपण जर खरा विचार केला, अहो कितीदा माझ्याकडे आला, माझ्या येऊन भेटू भेटू गेला मला. म्हणजे साहेब मला तिकीट द्या, खर्च मी पूर्ण करतो, मला तिकीट द्या, तुम्हाला काय पाहिजे सांगा. तुझ्यासारखे हजार जन्माला मला विकत घेणार आहे. मला पैशावर कोणी विकत घेऊ शकत नाही, पैशावर मला कोणी खरेदी नाही करू शकत. प्रेमानं अंगावर सगळं पॅन्ट चड्डी काढून देणारा आमदार आहे, तुमचा कार्यकर्ता आहे.
आणि मला कमाल वाटते, आज सगळे काही त्या थोड्या वेळातले भाजपचे सगळे वेगळीकडं प्रचार करायले, पुष्कळ लोक भाजपचे प्रचार थोड्या वेळातून इथं गावलगावमध्ये. अरे करायचं काय तुम्हाला हे सांगा ना. तुम्हाला समोर यायची हिंमत नाही, समोर येऊन खेटायची हिंमत नाही तुमच्यामध्ये. ह्याला पाठिंबा दे, त्याला पाठिंबा दे. पण माझी विनंती आहे तुमच्या सर्वांना, मी तुमच्यासाठी हे लक्षात ठेवा, रात्रंदिवस तुमच्यासाठी मी काम करतो. आणि माझं जसं नंदूनी बोललं की माझं कुणी इथं कुणी आहे नाही, माझं आहे सगळं काय, असं नाही नंदू की माझं सर्व आहे, माझं एक कुटुंब आहे सगळं. माझ्या विरोधात एक दिवस रॅली काढली, पुन्हा दिसला नाही तुम्हाला तो. कारण दिवा जगाला प्रकाश देतो पण त्याच्या खाली सगळा अंधार असतो. याला नीट करायला वेळ जास्त लागणार नाही मला. आणि याच्या सोबत जे दोन आहेत ना, ते आम्ही भाजपचे आहोत, म्हणजे भाजपचे. एक सभापती आहे, इलेक्शन होऊ द्या, त्या सभापतीला कसं नीट करायचं बघतो मी, काळजी करू नका. ते होऊ द्या, 9 तारखेचा निकाल येऊ द्या, त्याच्यानंतर ह्यांचं सभापती पद राहतं का बघा. याचं सभापती पद ठेवणार नाही हे तुमच्या समोर सांगतो मी. आणि मी एकदा मागं लागलो मी कोणा सोडित नाही. एकदा कमीत मी मागं लागत नाही कधी, पण मागं लागलो की सोडित नाही. दुसरा एक उमेदवार आहे कावलगावचा. अरे बापू 6 कोटी तुझ्या 7-12वर आहे, रेती चोर आहेस तू बी. 6 कोटी तुझ्या 7-12वर आहे. फाईल सन्माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबाजवळ आहे, म्हणून प्रवेश केलास तू तिकडे भाजपमध्ये, ती थांबली होती. आता तिला बाहेर काढायला किती वेळ लागेल? 1 2 3 9 तारखेला एक जास्तीत जास्त 8-10 दिवसामध्ये बाहेर निघेल. तू काय काय खाल्लास, काय काय केलंस, ते गाव सगळं खाऊन टाकलास की रे बाबा तू? नाल्या खाल्लास, तिथला तो टावरचा फट खाल्लास, काय काय नाही खाल्लं. आणि ते एक कुणीतरी ते आहे त्यांचं आहे, आपल्या अवकातीत राहावं ना. माझ्यावर टीका करणं म्हणजे मी काय काहीतरी माझ्यावर टीका केली त्या पोराने, मी कॅन्सर. आणि खरंच मी कॅन्सर आहे बरं का, आहे मी कॅन्सर, पण कुणासाठी? ह्या तुमच्यासारख्या बोलणाऱ्यासाठी. त्यांनी सांगितलं नाही कॅन्सर आहे, हो आहे. तू अवकातीमध्ये राहा, तू आहेस किती, तुझं वय काय, तू बोलतोस काय, भान ठेवलं पाहिजे ना.
दुसरा विषय, त्या चुडाव्यामध्ये सगळंच खाऊन बसलाय. भाजपमध्ये आहे, भाजपचा उमेदवार, भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करायला आहे, पण भाजपचा उमेदवार पाडायला बसलाय तिथं तो. बरोबर आहे का नाही? आम्हाला कळत नाही का? पण बापू, तुझ्या खालच्या दोन्ही सीट पडायल्यात. आजच ते तुला काय जोर लावायचं त्याला, जेवढा जोर लावायचा तेवढा जोर लाव. तुझ्या खालच्या दोन्ही सीट पडायल्यात, पण भरत घंटात निवडून यायला त्याला मी आणायलो, त्याला मी आणायलो. तुझ्या काय बापाचं गतूड आहे का? तू त्या तिकडल्या पंचायत समिती जाऊन उभा टाकतो, तुझी पंचायत समिती चुडावा तिकडं आणि मला सभापती करा म्हणतो. म्हणजे तू बस आमच्या लोकांच्या उरावर सभापती करू. तुझ्याकडे जिल्हा परिषद राहिली नाही, तुझ्याकडे आता मार्केटला काही राहिलं नाही, तुझ्याकडे बँक राहिली नाही, सगळं तुझं बाद केलंय मी तुला. तुला इथूनही आता बाद करतो. पंचायत मला सभापती व्हायचं, त्याचं स्वप्न आहे सभापती व्हायचं. आणि ते सभापती झालं तर काय करेल हो? पूर्णेचा सभापती झाल्यास काय करेल तो? आणि हे कोण आहे बांडगुळ? जे पंचायत समितीला इथून तुमच्या उभा आहे बांडगुळ कोण आहे? त्याचंच बांडगुळ आहे ना ते भाजपचा. आणि इथं काय काय ते बांडगुळ उभं राहते? कसं उभं राहतं ते? म्हणजे पुन्हा उभं केलं ते यांनीच उभं केलं ना. म्हणजे एका ठिकाणी जायचं, साहेब परमिशन द्या, आम्ही उभं राहतो, निवडून आणून तुमच्याजवळ आणतो. दुसरीकडे एका लाईव्ह हे म्हणूनच बोलायला रे मी ते, तर माझ्या बॉडीगार्डनं सांगितलं फेसबुक लाईव्ह चालू आहे, ते लाईव्ह आहे म्हणूनच बोलायला एवढं तिने बघितलं, ऐकलं पाहिजे ना त्यांनी. मी काय घाबरतो का कुणाला? आणि घाबरलो असतो तर इथं कशाला आलो असतो? आणि ते उभं कोणी केलं त्याला? पूर्ण त्या भरत गंधातला कॅप्चर करून बसलाय. त्याला फिरू दे नाही कुठं, कुठं येऊ दे नाही, आमच्या कार्यकर्त्याला भेटू दे नाही, भेटायचं नाही, त्यालाही काही समज नाही. पण आता काय करू, मला वरून आदेश आहे त्याला निवडून आणा. माझे कार्यकर्ते पूर्ण त्याच्या कामाला लावलेत. भरत गंधात निवडून येणार आहे, त्याच्या दोन्ही सीट खालच्या पडणार आहेत, स्वतः जो उभा आहे ते पडणार आहे आणि तेही पडणार आहे. आणि कसं निवडून आणतो? म्हणजे असं राजकारण असतं गो, स्वतः स्वार्थासाठी राजकारण. गावों को लुटने वालों को इस बार बदल लीजिए, इस बार बदल लीजिए, भ्रष्टाचार को जड़ से मिटाने में हमारा साथ दीजिए. धन्यवाद.